नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तेलंगणाप्रमाणे म मराठवाडा ही स्वतंत्र राज्य व्हावं अशी मराठवाड्यामध्ये मागणी जोर धरू लागली आहे आणि त्यासाठीच बाबा उगले यांनी मराठवाडा मुक्ती मोर्चा या नावानं संघटना आणि पक्ष स्थापन करून या चळवळीला एक मोठं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात त्यांचं काम हे चालू झालेलं आहे. आणि त्या अनुषंगानंच मराठवाडा स्वतंत्र व्हावं किंवा नाही याविषयी काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया समय संघर्ष न्यूजने जाणून घेतलेल्या आहेत. तर पाहूया आज धाराशिव येथील नगरसेवक प्राथ्वीराज चिलवंत यांची प्रतिक्रिया. तत्पूर्वी अशा नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मराठवाडा राज्य व्हावं किंवा नाही याविषयी कमेंट करून निश्चित सांगा.
अं, निश्चितच म- मराठवाडा हा कायमच मागास राहिलेला भाग म्हणून म, प्रसिद्ध आहे किंवा सर्व सर्वज्ञात आहे. तर अ, अशा एक अ, भागाला न्याय द्यायचा असेल तर अ, जी काय म- मराठवाडा स्वतंत्र राज्य झालं पाहिजे ही जी मागणी आहे ती अतिशय रास्त मागणी आहे, योग्य मागणी आहे. त्याच्याशिवाय मराठवाड्याचा विकास, सर्वांगीण विकास होणं हे अ, म्हणजे अशक्य आहे अशी माझी देखील भावना आहे. अं, या संविधानाचे, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राज्य आणि अल्पसंख्याक हे ज्यांचं जे अं, त्यांनी स्वतः लिहिलेले जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये देखील बाबासाहेबांच्या काय ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना बाबासाहेब म्हणतात की छोटी छोटी राज्य असल्या असल्यास निश्चितच अं, जे काही स्थानिकचे प्रश्न असतात त्या प्रश्नावर अं, म, काम करणं त्या स- संबंधित अं, यंत्रणेला सोपं होतं. म- म्हणजे अर्थात आपल्या इकडं समजा हा मराठवाड्यातला जो भाग आहे त्या भागामध्ये जे शेती पिकं आहेत ते शेती पिकं वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळे आहेत. इथं पाणी नसल्यामुळे ऊसाचं अं, क्षेत्र कमी आहे. मराठा मा- अं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर पाणी असल्यामुळे ऊसाचे क्षेत्र जास्त आहे. त्यामुळे त्यांचं अं, जे कारखाने आहेत, औद्योगिक क्षेत्र आहे ते बऱ्या प्रमाणात मोठं आहे. तशाच प्रमाणे आपल्या मराठवाड्यामध्ये देखील जर अं, स्वतंत्र या भागातली जमिनी असतील, या जा- भागातली भौगोलिक पर- परिस्थिती असेल, या भागातल्या ज्या काही अं, सोयीसुविधा आहेत त्याच्यापासून हा भाग वंचित राहिला आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था राबवायची असेल तर हे मराठवाडा राज्य, म- मराठवाडा विभाग हे स्वतंत्र राज्य झालं पाहिजे ही रास्त मागणी आहे. आणि अं, म, स्वतंत्र एक आ- माझी जमीन माझा भाग ही जी भावना आहे ते निश्चितच म, या भागातलं स्वतंत्र राज्य झाले, मराठवाडा स्वतंत्र झाल्यानंतर, स्वत- मराठवाडा स्वतंत्र राज्य झाल्यानंतर या भागातील लोकप्रतिनिधींची जी काय उदासीनता आजपर्यंत दिसून आलेली आहे ती उदासीनता बाजूला होऊन माझ्या राज्य, माझ्या एका स्वतंत्र राज्यासाठी मला काम करायची संधी भेटते म्हणून प्रत्येक जण एक मोठ्या अपेक्षेने काम करेल आणि एक स्वतंत्र राज्य असल्यामुळं स- अं, पूर्णच यंत्रणा अं, स्वतंत्र मिळाल्यामुळं म, निश्चितच एक चांगलं काम होऊ शकतंय. अं, मराठवाड्याचा विकास, सर्वांगीण विकास होऊ शकतोय. ही एक अं, अं, स- अं, स- अं, सोपी सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर म- मराठवाड्याचा विकास जर अं, सर्वांगीण विकास करायचा असेल तर मराठवाडा हा स्वतंत्र राज्य झालंच पाहिजे, ही एक रास्त मागणी अं, सर्वां ज्या ज्या पद्धतीनं अं, जोर धरत आहे, त्यामध्ये मी माझा अं, जे काही मित्रपरिवार आहे आमचा, फाउंडेशन आहे रमाई फाउंडेशन, हे देखील त्या अं, मागणीसोबत आम्ही कायम राहू.